गुहागरचे गटविकास अधिकारी शेखर भिलारे हे तालुक्यात अनेक ठिकाणी काम करताना त्यांनी आपल्या कामाच्या पद्धतीने अनेकांची मन तर जिंकलीच आहेत, मात्र कोकणातील नागरिकांच्या मनातील सापाबद्दलची भीती दूर करण्याचे कामही ते उत्तमपणे करत आहेत. याआधी शृंगारतळी येथील हायस्कूलमध्ये त्यांनी कार्यक्रमासाठी आले असताना साप पकडला होता आणि आजही असाच एका ठिकाणी कार्यक्रमाला गेले असताना त्यांनी साप पकडला आणि साप पकडताना त्या सापाबद्दलची माहितीही दिली, जेणेकरून सापाबद्दल नागरिकांच्या मनातील गैरसमज दूर होईल, यासाठी ते नेहमी प्रयत्न करत असतात. गुहागरचे गटविकास अधिकारी शेखर भिलारे हे तालुक्यात अनेक ठिकाणी काम करताना त्यांनी आपल्या कामाच्या पद्धतीने अनेकांची मन तर जिंकलीच आहेत, मात्र कोकणातील नागरिकांच्या मनातील सापाबद्दलची भीती दूर करण्याचे कामही ते उत्तमपणे करत आहेत. याआधी शृंगारतळी येथील हायस्कूलमध्ये त्यांनी कार्यक्रमासाठी आले असताना साप पकडला होता आणि आजही असाच एका ठिकाणी कार्यक्रमाला गेले असताना त्यांनी साप पकडला आणि साप पकडताना त्या सापाबद्दलची माहितीही दिली, जेणेकरून सापाबद्दल नागरिकांच्या मनातील गैरसमज दूर होईल, यासाठी ते नेहमी प्रयत्न करत असतात.